संग्रामपूर पोलिसांनी मोटरसायकल चोरी प्रकरणातील आरोपीच्या आवळल्या मुसक्या, आरोपीसह दोन दुचाकी असा एकूण एक लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. संग्रामपूर तालुक्यात चोरीच्या प्रमाणात अधिकच वाढ झाल्याने तामगाव पोलीस अधिक अलर्ट मोड झाली आहेत. नुकतेच तामगाव पोलिसांनी मोटरसायकल चोरी प्रकरणात विविध कलमानुसार गुन्हे दाखल केलेत. दुचाकी चोरी करणाऱ्या एका भामट्या चोराला पोलिसांना पकडण्यात यश आले असून आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयात आरोपीला दोन दिवसांचा पी सी आर झाला आहे. दरम्यान या आरोपीला पोलिसांनी विचारपूस केली असता आरोपी दत्तात्रय मनोहर वेरुळकर राहणार धामणगाव गोतमारे याने दोन मोटरसायकल चोरी केल्याची स्वतः कबुली दिली आहे. या प्रकरणात निवाणा येथील अमोल जीवन सोळंखे याच्या सांगण्यावरून सगोळा येथील रहिवासी गोपाळ श्रीकृष्ण राऊत याच्या मालकीची एम एच अठ्ठावीस बी एल चौऱ्याण्णव झिरो सात क्रमांकाची मोटरसायकल आरोपी सोळंखे यांना चोरून दिली आहे. तर दुसऱ्या प्रकरणात संजय श्रावण मोहे राहणार निवाणा यांची बजाज पल्सर एम एच अठ्ठावीस बी एच वीस सत्याहत्तर क्रमांकाची दुचाकी चोरी करून अंजनगाव सुर्जी बस स्थानकात ठेवली होती. पोलिसांनी आरोपीसह दोन दुचाकी असा एक लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून विविध कलमानुसार आरोपीवर गुन्हा नोंदवला आहे. सदर कारवाई तामगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात रामकिसन माळी, संतोष गाडे, गोपनीय अंमलदार मनीष वानखडे तर वाहन चालक संतोष आखरे यांनी केली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.